नमस्कार, मी दिया ज्योती बातमी गंगाखेड इथून. आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक गंगाखेड येथे भारतीय जनता पक्ष विधिमंडळ पक्षनेतेपदी महाराष्ट्राचे कर्तव्यदक्ष श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांची निवड झाल्याबद्दल फटाके फोडून आनंद उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी उपस्थित रामप्रभू मुंडे प्रदेश कार्यकारिणी सदस्य, रवी जोशी जिल्हापाध्यक्ष परभणी, सुनील ठाकूर शहराध्यक्ष गंगाखेड, गोविंदराव रोडे मंडळ सरचिटणीस, संतोषराव टोले, बाळासाहेब गव्हाणकर, दीपक फड उद्योजक, जयदेव जोशी शहर उपाध्यक्ष, देवानंद जोशी शहर चिटणीस गंगाखेड, जगन्नाथ आंधळे, संतोष स्वामी, हनुमंत मुंडे सर, मयूर कुलकर्णी, शशिकांतजी धोंडेरकर, वैभव कुलकर्णी, विष्णू चाटे, दीपक दलाल यांच्यासह भारतीय जनता पार्टी पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. धन्यवाद. चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, पुढे शेअर करा.